मंगल मूर्ती नितेश राणे साहेबांचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा.
आज या ठिकाणी झाला प्रमाणे साहेबांनी मारायच्या, कोकण रेल्वेची सोय केली असं मारायच्या, करून देव मारायच्या, सरकारच्या ऐकून येत मारायच्या, आयुष्य मारायच्या, पुढच्या निवडणुकीत मारायच्या, भरपूर प्रकारची योग्य मारायच्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
आमदार नितेश राणे यांची मोदी एक्सप्रेस चाकरमानी गणेश भक्तांना घेऊन कणकवलीकडे रवाना. बारा वर्षे गणेश भक्तांना मोफत प्रवास करून आमदार नितेश राणे यांनी सेवेचे एक तप पूर्ण केले. आमदार नितेश राणे यांच्या दीर्घायुष्य आणि सातत्यपूर्ण विजयासाठी चाकरमान्यांनी घातले गणपती बाप्पाला गाऱ्हाणे. दादर रेल्वे स्टेशनवरून रेल्वे झाली रवाना.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांनी गणेश चतुर्थी निमित्त मुंबईतून गावी येण्यासाठी चाकरमान्यांसाठी सोडलेली मोफत मोदी एक्सप्रेस रेल्वे आज चार सप्टेंबर रोजी रवाना झाली. आमदार नितेश राणे यांनी या मोदी एक्सप्रेसला दादर रेल्वे स्टेशनवर भाजपचा झेंडा दाखवून कोकणात रवाना केले.
आमदार राणे यांचे चाकरमान्यांसाठी रेल्वे सोडण्याच्या सेवेचे हे सातत्यपूर्ण बारावे वर्ष आहे. सुमारे अडीच हजार चाकरमानी या मोदी एक्सप्रेसमधून गावाकडे रवाना झाले. दादर रेल्वे स्टेशनवर मोदी एक्सप्रेसमधून गावी जाण्यासाठी आज सकाळीच मोठी गर्दी झाली होती. बुकिंग असलेले रेल्वे तिकीट प्रत्येकाने आपल्यासोबत घेतले होते. आमदार नितेश राणे यांनी या मोदी एक्सप्रेसला भाजपचा झेंडा दाखवण्यापूर्वी प्रत्येक चाकरमान्यांची भेट घेत आस्थेने चौकशी केली. ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले.
सलग बारा वर्ष तुम्ही सेवा करताय, धन्यवाद. अशीच पुढे सेवा करा.
कुठलं गाव आपलं सगळं?
देवगड म्हणजे
चला पुढे. कुठलं गाव? चला मैं क्या बोल रहा था अभी सर गाड़ी को अपनी चलाना भी है.
देवगड.
शेठ हमने गाड़ी को अपनी चलाना भी है.
देवगड.
शेठ हमने.
माझं नाव हर्षदा हरेश साळुंके, माझं गाव कुसूर टेमवाडी. माननीय आमदार साहेब नितेश नितेश राणे साहेब यांनी दरवर्षी आम्हाला गणपतीला व्यवस्थित गा, गावी नेण्यासाठी आमची खूप चांगल्या प्रकारे जी सोय केली आहे त्याबद्दल मी खूप मनापासून त्यांचे आभार मानते. आमचा असाच प्रवास साहेबांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद.
करता ही मोफत त्यांनी मोदी मोदी साहेबांच्या नावाने एक एक्सप्रेस चालू केलेली आहे आणि बऱ्याचशा कोकणवासियांनी या संधीचा लाभ घेतलेला आहे. आम्ही देखील बऱ्याच वेळा या संधीचा लाभ घेतला आहे. मागील एक दोन वर्ष बऱ्याच वेळा प्रवास केलेला आहे आणि अशीच मला वाटतं आणि यापुढे देखील अशी सेवा कोकणवासियांची सेवा करावी आणि आमदार साहेब हे सुख म्हणजे तिसऱ्यांदा पुढच्या वेळी देखील निवडून यावेत आणि पुढील.
सत्यवान गणपत हळदिवे, राहणार हरकुळ बुद्रुक. गणेश राणे साहेब मोदी एक्सप्रेसच्या नावाने ट्रेन सोडत आहे, त्यामुळे गणेश भक्तांचं फार मोठं एक सोय झालेली आहे. त्यामुळे आम्ही सगळे गणेश भक्त नितेश राणे साहेबांचे शतशः आभारी आहोत. त्यांनी जी आम्हाला उत्तम सोय करून दिलेली आहे आणि मेन म्हणजे ते सगळं जेवण खावण पाण्या बिण्याची सगळी सोय करतात, त्याबद्दल आम्ही सगळे गणेश भक्त त्यांचे शतशः आभारी आहोत.
गणेशोत्सवानिमित्त नितेश राणे साहेब हे मोठं कार्य करत आहेत की या या यामध्ये उत्सवामध्ये आम्हाला आमची सोय केली, एवढी इतके वर्ष करतायत त्याबद्दल त्यांचं खरंच आभार मानतो आम्ही. कारण एवढं ह्या गणेशोत्सवामध्ये आमची तिकिटाची वगैरे सोय होताना खूप कठीण असते आणि गणपती उत्सवामध्ये आम्हाला गावी जाणं यांच्या दृष्टीने खूप सोयीस्कर झालेलं आहे आणि त्यामुळे आणि बाकी पण खाण्यापिण्याची पण सोय करतात, त्यामुळे खरंच आभार त्यांचे खूप.
पण सर्वजण मोदी एक्सप्रेस सा- का- नितेश साहेब सलग बारा वर्ष गणपतीसाठी गाड्या सोडत आहेत, तर त्या गाड्यांचा सर्व प्रवाशांना लाभ भेटत आहे. गेली चार चार महिने लोक तिकीट बुक करतात तरी पण लोकांना तिकीट भेटत नाही. तर साहेबांच्या आपण सर्वांच्या वतीने आभार मानूया की ही सेवा ते असेच अखंड पुढे पण चालू ठेवू दे आणि सर्व गणेश भक्तांना त्याचा लाभ भेटू दे, ही अ, भगवंताच्या चरणी प्रार्थना आणि सगळ्यांचा प्रवास सुखकर हो.
यावेळी आमदार नितेश राणे यांना अशीच समाजसेवा करण्यासाठी दीर्घायुष्य आणि सातत्यपूर्ण विजय मिळत राहो असे मालवणी भाषेत गाऱ्हाणे चाकरमान्याने गणपती बाप्पाला घातले.
आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे नितेश साहेबांनी महाराजा कोकण रेल्वेची सोय केली असं महाराजा या निमित्ताने चटकुला गाराणे करता महाराजा त्यांच्या मनाची मनोकामना पूर्ण करणं महाराजा वर्षानुवर्षे आनंदात महाराजा सेवा चाकरी करून देव महाराजा सरकार त्यांच्या ऐकून येत महाराजा त्यांचं आयुष्य कर महाराजा पुढच्या निवडणुकीत महाराजा भरपूर प्रकारे येऊ दे महाराजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हम तुम्हारे साथ हैं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नितेश राणे साहेबांचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा. हम तुम्हारे साथ हैं.
त्यानंतर ही रेल्वे कोकणाकडे रवाना झाली.
कोकणचा वाघ.
Number one Nirdhar news.